येतो ना? Hi Piya, good morning. Good morning. काय करते फ्लावर सोबत? छान दिसताय ना? फ्रेश वाटतं ना बघून एकदम. ह्या गुलाबाचा थोडा असा मस्त छान सुगंध पण येतो ना जवळ उभं राहिल्यावर, येतो ना? मोगऱ्याच्या इथे थांबलीस ना तू, मोगऱ्याला पण खूप छान सुगंध येतो मस्त. आज तसे आज जास्त नाही, उद्या परवा येतील. बाकी गेलेत ना, सगळ्या कळ्या संपल्यात आता. येतो ना? झेंडूची पण थोडी कटिंग करावी लागणार आहे मला. चला मॅडम, तुमचा टिफिन बनवतो आम्ही. तुम्ही ब्रश करा छान, मागचे पुढचे सगळे दात घसघस करून घासा. काय ठीक आहे ना? मी दूध पण बनवते पटापट. ओके. <laughs> चला, पियाचे उठताना खूप म्हणजे तिला असं वाटतं ना की उठायलाच नाही पाहिजे आपण एवढ्या सकाळी सकाळी, पण तो एक आळशीपणा असतो आपण जेव्हा बेडवर असतो, पण एकदाचं उठलं ना की खूप फ्रेश वाटायला लागतो. हे आपल्यासोबत आणि मुलांसोबत सेमच होत असतं. आज ना मी तिच्या टिफिनसाठी जी घोळची भाजी माझ्याकडे थोडी पडून होती, म्हणजे मी कट करून ठेवली होती काल परवाच्या दिवशी, मला रात्री परत पराठा बनवायचा होता, पण काहीतरी कारणाने जो आहे तो कॅन्सल झाला आमचा. आणि त्याच्यामध्ये थोडी घोळची भाजी पण होती आणि म्हणजे पालक असतो ना तो पण मी असा मिक्सचर सगळा कट करून ठेवलेला होता आणि आमचं कॅन्सल झालं. मग मी ते तसंच्या तसं डब्यामध्ये भरून ठेवलं होतं. आता म्हटलं तिच्यासाठी पण तोच पराठा बनवून देते आणि आमच्यासाठी दुपारी पण तोच पराठा जो आहे तो बनवून घेईल. बाकी कढी वगैरे सोबत पण छान लागतो, मग आमच्यासाठी कढीच बनवेल आणि तिला थोडं टोमॅटो केचप वगैरे दिलं की चालून जातं. आणि तिच्यासाठी आता दूध वगैरे गरम करून घेतलेलं आहे. जो सकाळची जी नॉर्मल धावपळ असते ती माझी इथे चालली आहे, बाकी काही नाही. मला गेल्या एका व्हिडिओमध्ये कमेंट पण आली होती की घोडच्या भाजीचे जे फुनके असतात ना ते पण खूप छान लागतात. आता ह्या वेळेस तर काही शक्य नाही, कारण सकाळी सकाळी काही होत नाही ते. आणि म्हटलं जाऊ दे माता. आणि माझ्याने मिक्सचर सगळं कापलं गेलं होतं, पालक पण आणि घोळ पण, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाईम आणले की तेव्हा फुनके ट्राय करते आणि तुमच्यासोबतही रेसिपी जी आहे ती मी शेअर करेल. पीठ भिजवता भिजवता पाणी जरा माझ्याने जास्त पडलं होतं आणि तुम्ही असंच करत असाल की डायरेक्ट पाणी जे आहे ते त्याच्यामधून खाली काढून घ्यायचं. आणि चुकीने ना माझ्याकडून पियाला फक्त असं बोललं गेलं की पिया कपातून पातेलीमध्ये दूध टाक, म्हणजे मला असं बोलायला पाहिजे होते की पातेलीमधून कपात दूध टाक. म्हणजे असं एखाद्या वेळेला ना मुलं इतकं परफेक्ट ऐकतात ना आपलं, जेव्हा आपण चुकलेलो असतो तेव्हा अगदी जसं बोलून तसंच करतात ते. आणि एखादी बरोबरची गोष्ट तुम्ही चार चार वेळा ओरडून सांगा, त्यांचे कान बंद झालेले असतात. एक चूक फक्त माझ्याने झाली की तू जे आहे कपातून पातेलीमध्ये दूध होत, तर ती बरोबर तेच करायला गेली. आणि असं जर मी ओरडून ओरडून सांगितलं, अगं पिया तुझं दूध गार झालंय, टाक ते कपामध्ये, तिला ते ऐकूच जाणार नाही. असंच असतं सगळ्याच मुलांचं. आणि आपली सकाळी जी एवढी धांदल असते त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप होतात.
न चुकता आठवड्यातून ते आहे 2 वेळा माझी मस्त फेस मसाज होऊन जाते. कशामुळे ना एक रुटीन बनवून घेतली मी की जेव्हा पण मला हेअर वॉश करायचा असेल ना की त्या दिवशी म्हणजे केसांना तेल लावायचं छान आणि लगेच जी आहे ती मस्त फेस मसाज करून घ्यायची. म्हणजे अर्धा एक तासाने आपण आंघोळ करणारच असतो, सो धुतलं पण जातो. नाहीतर काय होतं की आपल्याला जर म्हणजे हेअर वॉश करायचं नाही आणि फेस मसाज जर आपण केली ना तर ह्या पुढच्या केसांना जे आहे ते बऱ्यापैकी तेल लागून जातं आणि मग चिपचिपे दिसतात ते. सो दोघंही काम जे आहे ते एका रुटीनमध्ये होऊन जातं. न विसरता जे आहे केसांना आपण तेल लावतो, याला काही आपल्याला आठवण पडते अशी एवढं जास्त काही होत नाही. त्यामुळे जे आहे आठवड्यातून 2 वेळा माझं न चुकता जे आहे हे काम होतंय. आणि मी खरं सांगते याचा रिझल्ट पण जो आहे तो मला मिळतोय. माझी महिन्यापूर्वीची स्किन कशी होती, किती ड्राय होती आणि आता किती छान वाटायला लागली आहे. त्याला रिझन ना हे जे आहे फेस मसाज मी करून घेते रेग्युलर आठवड्यातून 2 वेळा. दुसरी गोष्ट मला असं वाटते की मी माझा फेस वॉश जो आहे तो चेंज केलेला आहे. कारण मी आधी ना जो फेस वॉश यूज करत होती ना त्याचा रिझल्ट मला मी कॉलेजमध्ये असताना खूप छान मिळायचा, कारण माझी स्किन तेव्हा ऑइली होती आणि त्याच बेसिसवर म्हटलं मी वापरलेला आहे एक वेळा तर आपण घेऊयात त्याला. मी घेऊन आली आणि मोठावाला चांगला जे आहे ते ट्यूब आणलेला होता मी त्याचा. आणि आपल्यासारखे मिडल क्लास लोक असले तर त्यांचं असं होतं की एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण इन्व्हेस्ट केलं मग त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळो किंवा नको मिळो, आपण त्याला पूर्ण संपेपर्यंत यूज करतो. माझंही सेम तसंच झालं. मला माहिती होतं की याच्यामुळे माझा चेहरा म्हणजे मला रिअलाईज होत होतं की कदाचित याच्यामुळे पण जो आहे तो जास्त ड्राय होतोय, ड्रायनेस होता आधीपासून चेहऱ्यावर पण त्याच्यामुळे होतोय. पण असं होतं की मी काय करायचं, दुसरं कोण यूज करायला पण नाहीये आणि दुसरं आपण कुणाला द्यायचं अजून. त्यातल्या त्यात असं वाटतं की आपण पैसे देऊन जे आहे याला घेतलेला आहे, सो यूज तर याला केलंच गेलं पाहिजे अशा हिशोबाने मी त्याला पूर्ण जवळजवळ संपेपर्यंतच यूज केला. पण त्यानंतर काय झालं ना, मला मम्माअर्थचा एक जो आहे तो फेसवॉश मिळाला, राईस ड्यू म्हणून काहीतरी आहे, तर तो मी त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये तो यूज करायला लागली कारण तो मिळालेला होता. तर त्यानंतर माझा अजून ड्रायनेस जो आहे याच्यामुळे तर हळूहळू कमी होत होता, पण त्याच्यामुळे अजून थोडा जो आहे तो माझा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आणि आता चेहरा थोडा पहिलेपेक्षा जो आहे तो म्हणजे ड्राय असला की असा रुखा सुका दिसतो आणि छान असा ड्रायनेस कमी असला किंवा ऑइली पण नसला, असं कॉम्बिनेशनमध्ये मध्ये जर राहिला तर मग छान वाटतो चेहरा. सो सध्या तरी तसं चाललंय माझं. सो ड्रायनेस बऱ्यापैकी जो आहे थोडी मेहनत घेऊन ते ऑइलिंग म्हणा किंवा मग फेसवॉश चेंज केलेलं म्हणा, पण मला त्याचा रिझल्ट जो आहे तो आता मिळतोय. सो ड्रायनेसपासून मला बऱ्यापैकी मुक्तता मिळालेली आहे. आता एक प्रॉब्लेम आहे तो माझा जो आहे तो डॅन्ड्रफचा, हळूहळू तो पण जो आहे तो कव्हर होऊन जाईल, कारण पावसाळा गेल्यानंतर असंही हेअरफॉल किंवा डॅन्ड्रफ थोडा कमीच होऊन जातो. पावसाळ्यात हा प्रॉब्लेम जनरली सगळ्यांना होत असतो, त्यामुळे ते नॉर्मल आहे, जास्त टेन्शन घ्यायचं त्याच्यामध्ये काही नाही. हळूहळू जे आहे ते आपल्याला बेनिफिट्स आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागतात, कारण मसाज केल्याने, ऑइलने मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होतं, तिथल्या मसल्स ज्या असतात त्या पण थोड्याशा ज्या आहेत त्या ॲक्टिवेट होतात आणि मग थोडा थोडा चेहऱ्यावर छान ग्लो दिसायला लागतो. सो चला, जास्त वेळ लागत नाही, 5 मिनटं दिले तरी पण खूप होऊन जातं. माझ्याकडून टाईम नसतो, पटापट केसांना तेल लावलं, थोडीशी मसाज करून घेतली की मग त्याच्यानंतर हे घ्यायचं, 5 मिनटं करायचं आणि आता झाली मला सवय. आता आठवण नाही असं काही होत नाही. आणि काय होतं ना की याच्यामुळे पण मला थोडं असं वाटतं की चला करूयात, कारण हे याच्यापेक्षा ना हे इतकं थंड लागतं असं चेहऱ्यावर फिरवायला. याच्याने मसाज चांगली होते पण हे फिरवण्याने थंड खूप छान लागतं, त्यामुळे असं वाटतं की रिलॅक्स फील होतंय काहीतरी. मग ते स्वतःच्या हाताने का करायचं असे ना.
म्हणजे तुम्ही जर गार्डनिंग करत असाल ना, तर एक गोष्ट म्हणजे मनावर दगड ठेवून करावीशी म्हणजे करावी लागते असं म्हणायला हरकत नाही. ती म्हणजे जे काही थोडेफार सुकलेली फुलं असतात किंवा आपल्याला माहीत असतं जर आपण ही फुलं कट केली ना, तर याच्या बदल्यामध्ये म्हणजे ही कट करून आपल्याला त्याच्या बदल्यात अजून जास्तीचे फुलं भेटू शकतात. तरीही अजिबात मन होत नाही आपलं त्यांना कट करायचं. पण आज म्हटलं 2-4 अशी फुलं आहे जी अजिबातच थोडी खराब झाली आहेत आणि ती कट करून जर अजून एक फुल कट केल्यावर जर 3-4 फुलं येत असतील तर का नाही, तरीही मन होत नाही, पण म्हटलं करूयात आज कट. तर अशीच काही जी हे आता मी जे पर्पल कलरचं कट केलं ना, तर ते अस्तरचं आहे आणि त्याला म्हणजे आणलं तसेच जे फ्लावर त्याला आलेले होते ना, बऱ्यापैकी 1-2 नवीन आलेत त्याला, पण काही जुने होते ना, तर तेच त्याचे अजून पण जसेच्या तसे आहेत. त्यातलं एक मी आता कट करून घेतलं, कारण त्याचे खालचे पत्ते ना थोडे सुकता पण आहे, कारण मी त्याची माती वगैरे जास्त चेंज केलेली नव्हती, त्यामुळे मग ती सुकी खूप माती खूप अशी एकदम घट्ट असते त्यांची चिकट माती, पण सीजनल प्लांट असले की मग त्यांची जास्त माती आपल्याला चेंज करता येत नाही, जसं तसं ठेवावं लागतं. त्यामुळे ते आता हळूहळू खालून खराब होतंय, पण 2-2.5 महिने झाले असतील त्याला आणून. त्यानंतर मी थोडे झेंडूचे पण जे होते ना, थोडे सुके 1-2 फुलं होते ते काढून घेतले. मोगऱ्याचे पण भरपूर फुलं येऊन गेलेली आहेत, ते पण मी कट करून घेतली. आणि बाकी हे एक्झोरा आहे, I think मला एक्झॅक्टली आता प्लांटचं नाव लक्षात येत नाही, पण एक्झोराच असेल. याला भरपूर ब्रांचेस ज्या आहेत ना मागे पावसाळ्यामध्ये येत होत्या आणि आता त्याला छान कळ्या पण ज्या आहेत ते यायला लागल्या आहे. म्हणजे असं पूर्ण गुच्छामध्ये जे आहे ना त्याला छोटे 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 फ्लावर्स येत असतात. आता उमलतीलच दाखवेल मी तुम्हाला 2-4 दिवसांनी. आणि बाकी जे सगळे झाडं आहेत मस्त, त्यांना फुलं खूप छान आलेली आहेत. यांच्यासाठी जे कुठले फर्टिलायझर मी यूज करते, काही घरी बनवते, काही विकतचे असतात, ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. I hope तुम्ही सगळेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल, कारण काय होतं ना की मला रिपीटेडली त्या कमेंट येतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणं पण शक्य होत नाही, कारण की ज्या लोकांनी पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलेला असतो त्यांना मग ते बोर होतं. सो तुम्ही मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मागे एक फर्टिलायझर शेअर केलं होतं, ते पण खूप छान आहे. आणि आता अजून 2-4 दिवसांनी मी सगळ्या झाडांना ते परत देईल, म्हणजे ते पॅकेट संपलं की मला नवीन वगैरे मागवायला बरं. जमलं तर मी एखाद्या मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर करते तुमच्यासोबत. आणि आता मी इथे हे जे काम करते हे खूप महत्त्वाचं होतं. बरेच दिवसापासून माझा सोफा जो होता तो पूर्ण येल्लो दिसत होता. आज म्हटलं ते सोफ्याचं कवर चेंज करूया. तसं बाहेर थोडा बारीक बारीक पाऊस चालू होतं, बंद होतं, पण म्हटलं जमलं तर आज वॉशच करून घेईल त्याला सोफ्याचं कवर, कारण ते असंच ठेवलं ह्या दिवसामध्ये तर मग त्याच्यातून जो आहे तो वास पण यायला लागतो, म्हणून म्हटलं वॉश करेल. आणि जसं मी हे सोफ्याचं कवर इथे चेंज केलं ना, पूर्ण सोफ्याचा म्हणजे कवर तर जुनंच आहे, पण तरीही त्याचा लुक जो असतो तो पूर्ण चेंज होऊन जातो, कारण ते इतक्या दिवसापासून सगळं येलो येलो दिसत होतं. आज थोडासा डिसेंट एकदम सिम्पल असा लुक छान वाटतोय बघायला.
आणि आम्ही ना जे वॉशिंग मशीन आहे ना, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आधी बघितलं असेल, ते खूप पुढे होतं असं आणि मागे सरकवायचं होतं आम्हाला, पण आम्ही एका गोष्टीसाठी थांबलेलो होतो. फायनली आम्ही त्याला आता जे आहे मागे सरकवून घेतलेलं आहे आणि जो नळ मी आता तुम्हाला दाखवते तो तिथे आम्ही फिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून आमचं चाललं होतं की एखादा जो आहे तो प्लंबर बोलवूया आणि ते मग करून घेऊया असं. मी तुम्हाला सांगते काय कसं केलं आहे म्हणून, पण त्याआधी मला आधी हे जे आहे ते सोफा कवर यांना वॉश करायला टाकते. मी नॉर्मल जी 15 मिनिटाची सायकल असते मी तीच लावत असते, कवर वगैरे काही वॉश करायचं असलं तर, आणि बाकीचे तर मी हातानेच वॉश करून घेते. तर इथे असा ना एक पाईप होता, एकच नळ होता आमचा इथे. आम्ही ह्या पाईपमधून कट करून त्याला जे आहे ना असं घरच्या घरीच आम्ही करून घेतलं, कारण आम्ही प्लंबर शोधत होतो, पण जिथून आम्ही हे नळ वगैरे घेतला ना त्यांनी सजेस्ट केलं की खूप सोपं आहे, तुम्हाला फक्त कट करायचं हे त्याच्यामध्ये अटॅच करायचं आहे. मग पियाचे पप्पा म्हणले की ठीक आहे, चला आपण ट्राय करून बघूया, नाही जमलं तर मग बघूयात. पण लकीली ते पहिल्याच अटेम्प्टमध्ये जे आहे ते सक्सेसफुल झालं तिथे. आणि तिथे कोपऱ्यात एक नळ लावलेला आहे, म्हणजे आता तिथे 2 नळ झालेले आहेत आणि ही पुढचा पूर्ण स्पेस जो आहे तो रिकामा झाला आहे. कशासाठी हा स्पेस रिकामा करून घेतला आहे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच म्हणजे, पण आता मोकळं वाटतंय छान. अजून स्वयंपाकाला बराच वेळ होता. म्हटलं जी काही ब्रेकफास्टची भांडी आहेत ती सगळी आवरून घेऊया आणि किचन जो आहे तो मोकळा करून घेऊया. म्हणजे मला सकाळी उठल्यानंतर ना खरंच सांगायचं तर खूप छान मस्त फ्रेश वाटत होतं, पण जसं जसं वेळ आता पुढे जातोय ना, आता 10 वाजलेले आहेत आणि मला असं वाटतंय की जाऊ द्यायचं का, काम करायचं की नाही करायचं, असं थोडंसं असं म्हणजे मूड हळूहळू जो चेंज होतो ना आपला, तशा पद्धतीचं माझं चाललेलं होतं. पण म्हटलं नको, कारण जर काही म्हणजे असं थोडं आजारपण म्हणा किंवा काहीतरी असं होणार असेल पुढे फ्युचरमध्ये, तर मी स्वतःला असं म्हणून जे असते ना कामाला प्रिपेअर करते की चल पटपट करून घेऊ. जर काही पुढे होणार असेल, डोकं वगैरे काही दुखणार असेल किंवा थोडं आजारपणाचे लक्षणं आपल्याला वाटतात, तर मग माझं असं असतं की चल पटपट काम करून घेऊ, म्हणजे मग घर मोकळं आणि मग निवांत आपण आराम करून घेऊ शकतो. सो अशातला माझा थोडा ह्या बाबतीमध्ये स्वभाव आहे. तर मी किचन पूर्ण आवरलं आणि त्यानंतर म्हटलं आता स्वयंपाकाच्या आधी ही ग्रोसरी आणली होती, जी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितली मी, की जमलं तर आपण आज जे आहे ती रचून काढूया, नाहीतर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर 2-4 गोष्टी आहेत त्या व्यवस्थित भरून घ्यायच्या आहे. मला मुरमुरे घ्यायचे होते, पण तिथे म्हणजे आपण जे पोहे तळतो ना तसं तळलेल्या पोह्यासारखं, कारण हे भाजकी पोहे नाही आहे, थोडं वेगळं आहे. तर तसं होतं. म्हटलं असंही पोहे तळण्यापेक्षा आपण चिवडा बनवताना पोहे तळतो तर त्यामध्ये भरपूर तेल जे आहे ते जातं. तर म्हटलं हे घेऊन एकदा ट्राय करून बघूया, म्हणजे पुढच्या वेळेस चिवडा बनवला आणि याचं जर छान चव आली तर मग पोहे तळायची काही गरजच नाही आणि ते एक्स्ट्राचं तेल पण काही खाल्लं जाणार नाही. तर त्या हिशोबाने आता आणलेलं आहे. बघूयात आता घरातला थोडा चिवडा उरला आहे अजून, तो संपल्यानंतर बनवते आणि मग छान चव झाली की तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करेल. म्हणजे बरं असतं तेवढं की आपलं तेवढं तेल पण जर आहे ते कन्झ्युम होऊन जातं, कारण पोह्यात भरपूर तेल जातं तसं म्हणायला गेलं तर. कारण तुम्ही कढईमध्ये जर टाकलं ना तेल आणि जसं जसं आपण पोहे तळत जातो ना पूर्ण ते तेल त्या पोह्यात चाललं गेलेलं असतं.
चला असो, मी इथे डोक्याला लावून हा विचार करत होती की आता हे 2-4च वस्तू ज्या आहेत त्या मला भरून घ्यायच्या आहेत, पण तरी माझ्याकडे डब्बे जे आहेत ते शिल्लक नाही आहे. मी ना म्हणजे प्लास्टिकचे डबे माझ्याकडे आहेत, जास्त नाही एवढे, पण मी ट्राय करते की हळूहळू करून जे आहे मला काचेच्याच बरण्या किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जे काही आहे ते असं घ्यायचं आहे जे दिसायलाही खूप सुंदर असेल. कारण काचेच्या बरण्या तुम्ही कशाही घ्या, खूप छान दिसतात त्या. त्याच्यामधलं सामानही सगळा म्हणजे मध्ये आपण काय ठेवलं ते छान विजिबल होतं आणि दिसायलाही सुंदर दिसतात. आणि सोबतच आपणच किती वेळा असं बघत असतो की प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवल्यानंतर थोडंफार त्याच्यामध्ये काय असतं ते रिफ्लेक्शन होतं आणि त्यामध्ये ठेवलेला जो सामान असतो तो खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे प्लास्टिक त्यामध्ये काहीतरी रिॲक्शन होत असेल, एवढं एक्झॅक्टली त्याला वर्ड आता मला लक्षात येत नाही. त्यामुळे मी हळूहळू जे आहे ते काचेच्या बरण्या जमा करण्याचा प्रयत्न करते. मग त्या काही जामचा असो किंवा मग डीमार्टला गेली तर एक एक दोन दोन करून जमा करणं असो. कारण आपल्याकडे कितीही बरण्या असू द्या, जेव्हा आपण ग्रोसरी भरून आणतो ना तेव्हा त्या सगळ्या आपल्या ज्या असतात ना त्या पूर्ण पॅक होऊन जातात आणि 2-4 तरी अशा गोष्टी असतात. तुम्ही इथे बघू शकतात त्या लॉफ्टमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की मी अशाच पिशवीमध्ये ठेवल्या आणि अजूनही मला पोह्यासाठी बरणीच मिळाली नाही. मी ते जसंच्या तसं ठेवून दिलं, म्हटलं जाऊ दे आता डोकं लावण्यात काही अर्थ नाही आहे, बाकीचेही कामं करायचे नाही तर मग याच्यातलं त्याच्यात करत बसलं की मग भरपूर वेळ होतो. जे पण ड्रायफ्रूट्स असतात ना तर ते मी म्हणजे जेवढे यूज करायचे अशा छोट्या काचेच्या बरणीमध्ये बाहेर काढून ठेवते. बाकीचे सगळे मग मी फ्रीजमध्ये ठेवत असते, कारण मग खराब व्हायचे चान्सेस पण नसतात. आणि काही मटकी वगैरे पण मी फ्रीजमध्ये स्टोअर करते, रवा मी फ्रीजमध्ये ठेवत असते. बाकी एवढं जास्त सामान ठेवत नाही, कारण माझं छोट्या साईजचं फ्रीज आहे, तुम्ही बघितलं असेलच आता. आणि तोवर हे सगळं काम करता करता माझं जे होतं ते सोफा कवर पण छान वॉश करून झालं होतं. म्हटलं चला सुकवायला टाकूया. सकाळी तर काही एवढं जास्त पाऊस वाटत नव्हता, पण आता बारीक बारीक चालला आहे बाहेर. मग ते बाहेरच्या साईडला टाकलं तर मग ते कधीही जोरात सुरू झालं की धावत धावत यावं लागतं आणि ते काढावं लागतं. म्हटलं त्यापेक्षा जे आहे ते आपण मध्येच सुकवायला टाकूयात. आता 11:30 वाजले आणि हळूहळू मला असं झालं आहे ना की मला कोणी म्हणलं ना की तू स्वयंपाक बनवू पण नको आणि तू खाऊ पण नको, मी नक्कीच हा ऑप्शन निवडला असता. असं माझं आता माइंडसेट झालेलं होतं. कारण हळूहळू मला नको वाटत होतं, मला काम पण नको आहे आणि मला खाणं पण नको आहे. पण म्हटलं बनवावं लागेल, कारण मी आधीच जे होतं ते सगळं ते घोळची भाजी आणि ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता परत ते काढून आणि परत तसंच ठेवा म्हटल्यावर नको, म्हटलं चला बनवूयात. खायचं आपल्याला असो किंवा नको असो, पटपट बनवून जे आहे ते मोकळं होऊयात. तर मी इथे फक्त आता पराठा बनवून घेते. रेसिपी काही शेअर करत नाही, गेल्या एका व्हिडिओमध्ये शेअर केली होती तुमच्यासोबत. आणि त्यासोबत जे आहे नॉर्मल फक्त कढी बनवेल, कारण कढी पराठा जो आहे तो आम्हाला आवडतो. अक्षरशः जेवणाच्या वेळेला असं झालं होतं, ताटात सगळं होतं आणि मला असं होत होतं की नाही मला काही खायचं नाही. पण पियाच्या पप्पांनी खूप असं सांगितलं, म्हणजे असं एखाद्याची स्तुती आपण करतो ना तसं त्या कढीची एवढी स्तुती करत होते की इतकी छान झाली ना, तू एकतरी घास खा. आणि खरंच खाऊन बघितली, खूप मस्त झाली होती. त्यांनीच बनवलेली होती म्हणून त्यांचं ते तारीफ करणं चालू होतं स्वतःच्या स्वयंपाकाचं. तर म्हटलं चला मग आता खाऊन बघितली तर छान वाटली. एक पराठा खाल्ला मी कसा बसा, पण त्यानंतर ना मूडच नव्हता की काही काम करायचं.
सगळा पसारा हा आता जसाचा तसा पडला आहे आणि 4:15 झाले. मी पियाला आता ट्युशनमधून सोडून आली. त्याच्या आधीच मी तिला ट्युशनमध्ये सोडण्याआधी एक इनो जी होती ती मी पिऊन घेतली, की म्हटलं थोडं ॲसिडिटी वगैरे काय होतं ते असं डिस्कम्फर्ट झाला होता पूर्ण मला, आणि म्हणून इनो घेतला, तिला सोडून आली आणि म्हटलं आता हे सगळं आवरून घेते, कारण मग लगेच रात्र होते आणि मग पुन्हा आपली स्वयंपाकाची तयारी असते, म्हणून मी हे पटपट सगळं आवरून घेतलं. तुम्हाला तर माहितीच आहे की पियाला किती जे आहे ते क्राफ्टमध्ये इंटरेस्ट आहे. तिच्याकडचे सगळे कलर पेपर संपले होते बऱ्याच दिवसापासून. तर तिने आज मला स्ट्रिक्टली वॉर्न दिले, म्हणजे वॉर्न केलं होतं की मम्मा तू जेव्हा मला ट्युशनमधून घ्यायला येशील ना तेव्हा तू पैसे घेऊन यायचे आणि मला सगळे कलर जे आहेत ते मला कलर पेपर घेऊन द्यायचे. म्हटलं ठीक आहे, कारण मग बरं असतं कधी कधी TV मोबाईलपेक्षा दूर जाऊन ती आहे काही ना काही बनवत बसते किंवा तिची मैत्रीण ते जमल्यानंतर ते पण तेच करतात, दुसरं काही खेळण्यापेक्षा. ते नेहमी असं क्राफ्ट वगैरे बघतात आणि मग बनवतात, असं त्यांचं चाललेलं असतं. म्हटलं चला आज तिला घेऊन देऊया. मग लगेच आम्हाला स्टोरी बुक्स पण पाहिजे होती. तिला म्हटलं मला पूर्ण पॅरेग्राफ तू जो आहे तो रीड करून दाखव. 2-4 मोठे मोठे शब्द काही जमले नाही आणि म्हणे जाऊ दे मम्मा मी घरी प्रॅक्टिस करेल आणि मग मला घेऊन देशील, नाहीतर मग मी तुलाच रीड करायला लावेल. म्हटलं चला तेवढी तरी आम्हाला म्हणजे बुद्धी आहे की काय आपण कधी घेतलं पाहिजे. पण ती हे सगळं घेतल्यानंतर एवढी आनंदी झाली होती ना की तिचं तुम्ही आता इथे वॉक बघू शकतात. खूप म्हणजे आनंदाने उड्या मारत मारत घरी चालली होती, कारण तिला हे सगळं करायला खूप आवडतं आणि तिच्याही माइंडमध्ये चाललं असेल की मी आता याचं काय काय बनवेल असं तसं म्हणून. माझी मात्र एनर्जी इथे पूर्णपणे लो झालेली होती. माझं असं झालं होतं की नाही मला जेवायचं पण नाही, मला बनवायचं पण नाही, मी तुम्हाला जे काही तुम्हाला सापडणार नाही डाळ तांदूळ ते सगळं काढून देते, तुम्ही तुमचं तुमचं डिसिजन घ्या दोघांनी मिळून, पिया आणि तुम्ही. तुम्हाला साधी खिचडी खायची असेल तर साधी खिचडी खा, तुम्हाला फोडणीची पाहिजे असेल तर तुम्ही तसं बनवा, पण ज्या गोष्टी तुम्हाला मिळणार नाही मी त्या सगळ्या काढून देते आणि मला एक निवांत जी आहे ती जागा पाहिजे, मला जाऊन शांत बसायचं आहे, असं माझं जे होतं ना ते मनात चाललेलं होतं. मी सायंकाळी मम्मीसोबत पण माझ्या बोलून घेतलं की मला असं असं होतं आहे तर मी काय करू. मग त्यांचे ते जुने पुराणे थोडे नुसके असतात की तू ओवा खा, बडीशोप खा, मीठ साखरचं पाणी पी. इच्छा नसते आपली असं सगळं करायची, पण आपल्याकडे ऑप्शनही नसतो. की माझं काय होतं ना की कधी आपण आजारी पडलो ना, मी त्याच दिवशी लगेच कधी दवाखान्यात जात नाही. मी ट्राय करते की आजचा दिवस काढूयात आपण आणि जर उद्या हे परत कंटिन्यू झालं आपल्याला तर मग आपण जे आहे ते दवाखान्यात जाऊया आणि मग त्या गोळ्या वगैरे ते सगळं घेणं होतं. सो मी अवॉइड करते जितकं कमीत कमी गोळ्या घेणं माझं होईल तेवढं. आणि मला माहिती आहे कदाचित उद्याला मी बरी पण होऊन जाईल, कारण हे उलटंसुलटं थोडं खाण्यामुळे वगैरे होऊन जातं. असं लगेच दवाखान्यात जाऊन जे आहे ते गोळ्या खाणं मी कधीच प्रेफर करत नाही. पण माझं असं होतं की मला आज जेवायचं नाही आणि मी खरंच रात्री जेवली पण नाही. माझी इतकुशीसुद्धा इच्छा नव्हती की मी एक पण घास खावा असं. त्यांनी त्यांच्या पुरतं काय बनवायचं ते बनवलं, मी इथे फक्त थोडं त्यांना हेल्प करून दिली. आणि त्यानंतर माझं असं होतं की मला निवांत बसायचं आहे. आणि खरंच सांगते मी, जेव्हा आपण असा एखाद्या वेळेला निवांत वेळ काढतो ना तेव्हा आपल्याला रिअलाईज होतं की अरे हो, खरंच आपण असं थोडा वेळ तरी दिवसामधून काढला पाहिजे जिथे आपण फक्त स्वतः एकटे आहोत आणि आपण आपल्या विचारांमध्ये जे आहे ते गुंतलेलो आहोत. जरा आवाज ऐकूया बाहेर काय चाललंय निवांतपणे. असं मला हे इथे बसल्यानंतर आज हे रिअलाईज झालं. बऱ्याच वेळा घरातल्या कामांच्या गडबडीमुळे किंवा वेगवेगळ्या गोष्टी आपल्या होतच असतात, हे झालं की ते, आणि हा जो छोटासा टाईम असतो ना, हा काढला ना खूप गोष्टी आपल्याला रिअलाईज होतात की किती शांत वाटतं मनाला. मला आता थोडं बरं नव्हतं म्हणून मी येऊन इथे बसले, नाही तर मी पण तुमच्यासारखीच आहे, मी काही वेळ काढत नाही असा. पण यानंतर मी डिसाईड केलं की रात्री जरा वेळ तरी असं शांत येऊन बसावं, स्वतःसोबत तो वेळ घालवावा. चला आता आजचा व्हिडिओ तर मला वाटतंय काही तुमच्यासाठी एवढा एनर्जेटिक नसेल, पण उद्याचा जास्त बनवण्याचा प्रयत्न करेल मी आणि व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.